शेंडे अरुणाचा अवतार महा विजय श्रीला श्री विष्णु परि भगवा झेंडा एक जिहा शिवरायांचा दृढ वज्राची सह्याद्री चारितयाची दर्या खवळे किळभर नढळे कणकर काठी झेंड्याची तलवारीच्या धारे वरती पंचप्राणा नाचविता पाशपटापट तुटती त्यांचे खेळे ुधिराच्या धारा ध्वज सगळा भगवा होई रणी फडकती रणी फडकती लाखो झेंडे अरुणाचा अवतार महा विजयश्रीला श्री विष्णू परी भगवा झेंडा एक चिहा दरवर कम इतर तयारी होती टक्कर देता पत्थर फुटती डोंगर माती लागती झंजावाता पोटी उण पान हले ना हाताने हाता कलंकासला खून काढणे शिवरायाच्या राष्ट्राने रणी फडकती रेणी फडकती लाखो झेंडे परी भगवा झेंडा एक जिहा